राज ठाकरे यांनी उद्या 9 वाजता एक महत्वाची बैठक बोलावली आहे. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी ही बैठक होणार आहे. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकाबद्दल चर्चा होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून अमित ठाकरे हे वरळी विधानसभा मतदारसंघातून लढणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. आता यावर अमित ठाकरे यांनी स्वतः भाष्य केलं. मी कुठूनही आणि कोणाबरोबरही निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्यास तयार आहे. वरळी हा विषय आमच्या पक्षाच्या बैठकीत विषय होता, तो कसा बाहेर आला याची मला माहिती नाही. माझा पक्ष मला जिथून लढण्यास सांगेन आणि ज्याच्या विरोधात लढण्यास सांगेन तिथून मी लढण्यास तयार आहे. तसेच पक्षाला जिथे माझी गरज असेल तिथून मी विधानसभा लढवणार आहे, अशी प्रतिक्रिया मनसे नेते अमित ठाकरे यांनी केली आहे. त्यामुळे आता वरळी विधानसभा मतदारसंघातून अमित ठाकरे विरुद्ध आदित्य ठाकरे अशी लढत होणार का, याकडे आता लोकांचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीला अवघे काही महिने शिल्लक आहे. यातच आता सर्वच पक्षाकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे सध्या ऍक्शन मोडवर आलेले आहे. आता राज ठाकरेंनी एक महत्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीत विधानसभा निवडणूक, जागा वाटप आणि मतदारसंघाबद्दल चर्चा होण्याची शक्यता आहे. राज ठाकरे यांनी आतापर्यंत मनसेचे अनेक उमेदवार जाहीर केलेले आहेत. राज ठाकरेंनी विदर्भ, मराठवाडा आणि सोलापूरचा दौरा केला होता. या दौऱ्यावेळी त्यांनी 7 उमेदवार जाहीर केलेले आहेत. शिवाय त्यांनी स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.